राम राम मित्र, हे बघू शकता इथे हे जे आहे ना, हे गवती चहाचं रोप आहे. ह्याला लेमन ग्रास म्हणतात इंग्लिशमध्ये. अजून इकडे एक आहे, हे का इथे एक आहे, असे दोन लावले इथे. थोडे नारळाचे शेंडे टाकून दिले आणि इथे एक लावले आहे. हे बघा, हे असे तीन लेमन ग्रास लावले आहे. हे शेंगा मागच्या वेळेस मी काढल्या होत्या. आता काही बघू शकता, हे तुळशीच्या मंजुळ्या आहेत. ठीक आहे, हे मंजुळा असं काल रात्री भिजवत घातले ते. आणि याच्यामध्ये थोडेफार दुसरे वेगवेगळ्या बी आहेत, जसं की सणहीप आणि ढेचा. ठीक आहे, आता हे रात्री भिजवत असल्यामुळे आता याला इथं टाकून देतो. हे इथं का लावत आहे, तर इथं हे भिंत असल्यामुळे सावली राहते. आता उन्हाळा आहे ना, त्याकरिता याला इकडे लावत आहे. तुळशीच्या मंजुळ्या आहेत. अजून थोडं पुढे लावतो. ही लाल कलरची जी बी आहे ना, ही पण शेंगांचीच आहे. असल्याचे असतात, जरा थोड्या वेगळ्या आहेत. अजून ह्याला एक साईडला लावतो, अजून इकडे पुढे. हे बघू शकता, इकडे काही रोपं आहेत. इथे शेजारी लावतो म्हणजे येतील व्यवस्थित. हे बघू शकता, हे जे आहे ना, हे बडीशोप आहे, बडीशोप. आणि हे झाड पडलं आहे बघा, हे बडीशोप आहे. छान मोठं झाड झालं आहे. चालेल, मी लावतो हे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.